नमस्कार स्वामी भक्तांनो, अनुभूती स्वामींची या मालिकेच्या अकराव्या भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अशा एका पवित्र स्थानाचा प्रवास करणार आहोत ज्याचे नाव घेताच प्रत्येक स्वामी भक्ताचे हृदय भरून येते, जिथे आजही चिरंजीवी अश्वत्थामा फिरतो असे म्हणतात आणि जिथे आपल्या स्वामींचे प्राकट्य झाले. ते स्थान म्हणजे कर्दळीवन. स्वामी भक्ताने आयुष्यात एकदा तरी कर्दळीवनात का जावे? तिथला रस्ता इतका कठीण का आहे? आणि तिथे गेल्यानंतर नक्की काय अनुभव येतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण शोधणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण घरबसल्या कर्दळीवनाची वारी करणार आहोत. कर्दळीवन म्हणजे नक्की काय? कर्दळीवन हे आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगपासून साधारण पंधरा ते वीस किमी अंतरावर असलेल्या पाताळगंगेच्या पलीकडे आहे. नावाचा अर्थ कदली म्हणजे केळी. जिथे केळीच्या बागांचे साम्राज्य आहे ते कर्दळीवन. धार्मिक संदर्भ. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी जेव्हा गाणगापूर सोडले तेव्हा त्यांनी कर्दळीवनात जाऊन निजानंदात विलीन होण्याचा निर्णय घेतला. तिथे त्यांनी तीनशे वर्षे समाधी अवस्थेत तपश्चर्या केली. त्यांच्या अंगावर वारुळ तयार झाले आणि जेव्हा एका लाकूड तोड्याने कुऱ्हाडीचा घाव घातला तेव्हा त्याच वारुळातून आजानुबाहू तेजोमय अशा रूपात आपले Swami samarth प्रकट झाले. म्हणून प्रत्येक स्वामी भक्तासाठी हे स्थान पंढरीपेक्षा कमी नाही. स्वामी भक्ताने कर्दळीवनात का जावे? स्वामी भक्तांनो, अनेकांच्या मनात प्रश्न असतो की हे स्थान इतके दुर्गम असूनही तिथे का जावे? त्याचीही खास कारणे. स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेली माती. ज्या मातीत आपले स्वामी तीनशे वर्षे बसले, जिथे त्यांचे पहिले पाऊल पडले, त्या मातीचा स्पर्श होणे हे कोणत्याही भक्ताचे परमभाग्य आहे. तिथली हवा आणि तिथला प्रत्येक दगड आजही स्वामींच्या अस्तित्वाची साक्ष देतो. अश्वत्थामाचे दर्शन आणि प्रचिती. कर्दळीवन हे चिरंजीवी अश्वत्थामाचे निवासस्थान मानले जाते. अनेक स्वामी भक्तांना तिथे आजही पहाटेच्या वेळी कोणीतरी चालत असल्याचे किंवा चंदनाचा सुगंध दरवळत असल्याचे अनुभव येतात. आपली भक्ती प्रबळ असेल तर तिथे ईश्वरी शक्तीची जाणीव नक्कीच होते. अहंकाराचा नाश. कर्दळीवनाचा प्रवास अत्यंत खडतर आहे. डोंगरदऱ्या, काट्याकुट्यांचा रस्ता आणि हिंस्त्र श्वापदांची भीती. जेव्हा भक्त या संकटांतून फक्त Swami samarth जप करत पुढे जातो तेव्हा त्याचा अहंकार गळून पडतो आणि तो खऱ्या अर्थाने स्वामींच्या चरणांशी शरण येतो. चार. कर्दळीवन यात्रा कसे पोचायचे? स्वामी भक्तांनो, जर तुम्ही कर्दळीवनाला जाण्याचा विचार करत असाल तर ही माहिती नीट लक्षात घ्या. कसे जावे? सर्वात आधी तुम्हाला आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य येथे पोहोचावे लागेल. हैदराबाद किंवा कुर्नूलवरून तुम्ही बस किंवा खाजगी वाहनाने इथे येऊ शकता. पाताळगंगा आणि बोट प्रवास. श्रीशैल्य मंदिराजवळून पाताळगंगा येथे जाऊन तुम्हाला बोटीने कृष्णा नदी पार करावी लागते. हा प्रवास निसर्गरम्य पण तितकाच रोमांचक असतो. जंगलातील पायपीट नदी पार केल्यानंतर कर्दळीवनाची चढण सुरू होते. हे अंतर सुमारे सात ते आठ किलोमीटर असले तरी रस्ता खूप कठीण आहे. ऑक्टोबर ते मार्च हा काळ उत्तम. पावसाळ्यात जाणे टाळावे, खूप निसरडे आणि धोकादायक असते. महत्त्वाची टीप: हे व्याघ्र प्रकल्प क्षेत्र असल्याने तिथे एकटे जाण्यास सक्त मनाई आहे. नेहमी दहा ते पंधरा भक्तांच्या ग्रुपने आणि अनुभवी सोबतच जावे.
तर स्वामी भक्तांनो, कर्दळीवन ही केवळ एक सहल नाही, तर ती एक साधना आहे. स्वामी तिथे आजही सूक्ष्म रूपात वास करतात. ज्याला स्वामींची खरी ओढ लागली आहे त्याला स्वामी स्वतः तिथे ओढून नेतात. तुमच्या मनात जर स्वामींचे प्रेम असेल तर कर्दळीवन तुम्हाला नक्कीच साथ घालेल. तुम्हाला कर्दळीवनाबद्दल काय वाटते किंवा तुम्ही कधी तिथे गेला आहात का? तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असल्यास आपल्या इतर स्वामी भक्तांना शेअर करा. भेटूया पुढच्या भागात एका नवीन अनुभूतीसह. अक्कलकोट निवासी श्री Swami samarth महाराज की जय.